Babdya, ए बाब्या, गार्डन आवडलं तुला? अरे आवडले? अयो, मी जाऊ का खेळायला गार्डनमध्ये? जाऊ का? अरे मी जाऊ का? त्यांना ना एवढं आवडलंय ना गार्डन की त्यांना इकडे घरात म्हणलं की नकोच वाटतंय असला विषय त्याचा. अरे विनाकारण भांडणं आता खातंय मार, काय गरज आहे? आहे का काहीतरी आहे का वरती? काय चढायची गरज आहे? दोन दोन बॉल एकच खेळ की. जा घेऊन तिकडं गार्डनमध्ये घेऊन जा, उचल. अगं गार्डनमध्ये घेऊन जा ना, तिकडे काय वाजतंय? इकडे इकडे इकडं, अरे इकडं ते बघ ब्राउनी, गार्डनमध्ये इकडं ते बघ इकडं. हां जा जा पळ जा, ते तिकडे जा, तिकडे इकडे जा. काय फोडील काय? खेळच बंद होत नाही यांचा, काय खरंय. आता तर उलट हाही बिन झोप कमी झाली.
बंद करा पाटील. आता कुठं निघाला? जरा शांत राहा जवळा. जास्त बी खेळायचं एवढं, आता तर झोपच विसरलाय तुम्ही. हा अभ्या बबडी, अवघड आहे बाबा.